समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण नवरात्र उत्सव कसा साजरा करायचा आहे, कुठली उपासना करायची आहे, 12 राशीच्या व्यक्तींनी कुठली उपासना करणं आवश्यक आहे, या सर्व संदर्भातली इत्थंभूत माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपणास सांगू इच्छिते की घटस्थापना ही कोणत्या वेळेत करायची या अगोदर आपण समजून घेणार आहोत की घटस्थापनेचे नियम काय. घटस्थापना केल्यानंतर आपण देवांची पूजा करायची का, इतर देवांची पूजा करायची का, किंवा जे घट बसवले, ज्या देवांचे आपण घट बसवले त्यांची पूजा करायची का, हे प्रथम समजून घेऊ आणि मग आपण स्थापनेचा मुहूर्त जाणून घेऊ. सर्वात प्रथम तुमचे जे कुलदैवत आहे त्याचा आपण घटस्थापन करत असतो. काही ठिकाणी एक घट मांडला जातो, काही ठिकाणी दोन घट असतात आणि त्या माध्यमातून आपण सेवा करत असतो. तुमचं जे कुलदैवत आहे, खंडोबा असेल, तुळजापूरची देवी असेल, जे देवस्थान आहे ज्या ठिकाणी तुम्ही कुळाचार करता, ज्या देवाचा कुळाचार तुमच्याकडे घडतो, तर त्या देवीची मूर्ती, तिचा टाक तुम्ही त्या विड्याच्या पानावरती ठेवून 9 दिवस तुम्ही तिची सेवा करत असता. मग अशा वेळेस त्या टाकाची रोज पूजा करायची का, त्याला रोज स्नान घालायचं का, हा प्रश्न पडतो. तुम्ही घेऊ शकता. फुलाने त्या देवांवरती पाणी शिंपडायचंय, म्हणजे त्यांना स्नान घातलं गेलं. तुम्ही जसं रोज स्नान करता आणि प्रसन्न राहता तसं भगवंताला पण रोज स्नान करणं आवश्यक असतं. काहींची अशी शंका असते की आमच्या घरामध्ये घटस्थापना झाली, मग आता 9 दिवस आम्ही देवांची पूजा करणार नाही, पण तसं नाही. तुमच्या घरामधील इतर जे देव आहेत, जसे गणपती आहेत, अन्नपूर्णा आहे, महालक्ष्मी आहे, आणखीन इतर देव तुमचे असतील, विठ्ठल रुक्मिणी आहे, यांना स्नान घालणं अनिवार्य आहे, त्यांना गरजेचं आहे, त्यांना रोजच्या रोज स्नान घालणं गरजेचं आहे. जसं आपण रोज स्नान करतो तसं देवांनाही रोज स्नान घालणं, प्रसन्न फुलांनी त्यांची सजावट करणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर कोणत्याही उपासना करताना कुठली सेवा करायची हे समजून घेऊयात. तुमचं जे कुलदैवत आहे त्यांचं नामस्मरण या 9 दिवसामध्ये तुमच्याकडनं व्हायला हवं. घरामधील कुठल्याही स्त्री पुरुष वर्गाने नवरात्राचे 9 दिवस उपास करा. शक्य न झाल्यास बसता उठता उपास करू शकता. नवरात्रामध्ये पंचदिवसीय नवरात्र आहे, सप्तदिवसीय नवरात्र आहे, 3 दिवसीय नवरात्र आहे, याचा उल्लेख आहे पंचांगामध्ये दिलेला आहे. त्याप्रमाणे तुम्ही ते 3 दिवस 5 दिवस नवरात्राचे उपास सुद्धा करू शकता. पद्धतीने सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना औषधोपचार आहेत घेत आहेत त्या व्यक्तींना, अशक्त आजारी व्यक्तींना नवरात्राचे 9 दिवस उपास करणं शक्य नाही. मग अशा वेळेस तुम्ही नामस्मरण तर नक्कीच करू शकता, तर ते करा. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला देवीची कृपा प्राप्त होऊ शकते. आता घटस्थापना कोणत्या वेळेत करायची हे समजून घेऊया. आपल्या घरगुती जे नवरात्र बसवलं जातं तर ते आपल्या कुळधर्माप्रमाणे बसवलं जातं. म्हणजे तुमची जी कुळाची देवी आहे त्या देवीचा घट बसला की तुम्ही तुमच्या घरामध्ये घटस्थापना करता आणि तेव्हापासून तुम्ही उपवास सुरू करता. तर याचा टायमिंग सकाळी 8:30 वाजल्यापासून सकाळी 11:30 वाजेपर्यंत तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. या माध्यमातून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुटुंबातील सर्व सदस्य म्हणा किंवा कुटुंबातील एक जोडपं म्हणा, या माध्यमातून घटस्थापनेला बसून त्याची सेवा करू शकता, घटस्थापना करू शकता.
आता यामध्ये प्रश्न पडतो की घरामध्ये ज्यावेळेस आपण घटस्थापना करणार आहोत त्यावेळेस 2 समया लावाव्यात का, 2 ज्योत लावाव्यात का, किंवा तुपाचा दिवा लावावा की तेलाचा दिवा अखंड ठेवावा, हाही प्रश्न काहींना पडतो. त्याचंही उत्तर देते. तुम्ही सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही प्रज्वलित केलेला एक दिव्याची ज्योत किंवा 5 दिव्याच्या ज्योती ह्या तुमच्या स्वतःच्या मनावरती आहे. तुम्ही किती प्रज्वलित करू शकता. तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही तुमच्याकडनं होईल तेवढी मोठ्या प्रमाणात सेवा करू शकता. पण शास्त्र असं सांगतं की किमान एक ज्योत अखंड तेवत तुमच्या देवघरासमोर, तुमच्या देवांच्या जो घटस्थापना केला त्याच्यासमोर ठेवायची आहे. काही ठिकाणी तुपाचा दिवा लावला जातो, तेलाचा दिवा लावला जातो. असे 2 दिवे प्रज्वलित करून त्यांची सुद्धा दीपपूजन करून ते दोन्ही दिवे अखंड 9 दिवस प्रज्वलित ठेवले जातात. मग त्या माध्यमातून सुद्धा त्यांची दिव्यांची सेवा होते. तर तेही तुमच्याकडे जर शास्त्र असेल, तुम्ही जर ते पूर्वपार करत आलेला असाल तर नक्की त्याप्रमाणे करा, काही हरकत नाही. अखंड दिवा तेवत ठेवणं हे तुमच्यासाठी फार गरजेचं. त्याचबरोबर तुम्हाला जी काही माळ अर्पण करायची आहे देवीला प्रत्येक दिवसाची, तर ती करताना सुद्धा तुमच्या यथायोग्य जी फुलं तुम्हाला उपलब्ध होतील त्या फुलांची माळ घाला. काही लोक म्हणतात की तिळाच्या फुलांचीच माळ हवी, विड्याच्या पानाचीच माळ हवी, तर असं काही नाही. तुम्हाला यथायोग्य जे फुलं तुम्हाला उपलब्ध होतील त्या फुलांची तुम्ही माळ घालू शकता. फक्त प्रथम माळ जी असते ती तुम्हाला विड्याच्या पानाची घालायची आहे. तर या माध्यमातून आपण हे समजून घेतलं. जे धान्य तुम्ही पेरणार आहात ते सप्तधान्य असावं. जे तुम्ही कुंभाराचा कलश बाजारातून घेऊन येता आणि त्या माध्यमातून तुम्ही ती घटस्थापना करता, त्या घडामध्ये, त्याला आपण घट म्हणतो, त्या घटामध्ये आपण पाणी घालतो आणि तो पाझरतो. त्याप्रमाणे खाली दिले सभोवतालच्या असलेल्या मातीमधील धान्य उगवतं आणि जसा दिवस उजाडेल, पुढचा दिवस उगवेल तसं ते धान्य उगवत जातं. आणि मग आपण 9व्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करताना घरातील पुरुष मंडळी ते त्यातील धान्य आपल्या टोपीला अडकून तो तुरा घेऊन सीमोल्लंघन करतं आणि देवी समोर जाऊन नतमस्तक होत असतं. तर या माध्यमातून आपण जात असतो. हा सगळा धार्मिक भाव आला, आपली श्रद्धा आली. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, या 9 दिवसामध्ये तुमच्याकडनं सप्तशतीचं पठण करणं झालं तर अतिशय उत्तम. तेही न जमल्यास रोज श्रीसूक्ताचं पठण तुम्ही करू शकता, त्या माध्यमातून सुद्धा सेवा घडून येईल. तेही न जमल्यास तुम्ही महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये म्हणायचं आहे, एकदा किंवा तीनदा, त्यातनं पण तुम्हाला सेवा घडू शकते. तेही न जमल्यास महालक्ष्मी अष्टक आहे, ते तुम्ही म्हणू शकता. कारण आता बऱ्याचदा असं होतं की महिला भगिनींना जॉब आहे, नोकरीनिमित्त बाहेर जावं लागतं, मग रोजच्या सेवेमध्ये इतकं मोठं काही सेवा घडत नाही, तर मग या महालक्ष्मी अष्टकाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तेही न जमल्यास सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करा, सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला देवी भगवतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याचबरोबर नवरात्री उत्सवामध्ये आपण विविध कलरचे कलर स्वतः परिधान करतो. नवरात्री उत्सवामध्ये या कलरचं महत्त्व फार मोठं आहे. प्रत्येक दिवसाचा त्या वाराचा रंग आपण परिधान करण्यापेक्षा जास्त मोठे फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्या दिवशी प्रत्येक दिवशी 9 दिवसामध्ये 9 दिवस प्रत्येक एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरायची आहे. तिला एका रंगाचा ब्लाऊज पीस आपण या माध्यमातून द्यायचा आहे. खणा नारळी ओटी भरायची आहे. खण जो आहे त्या खणाचा रंग प्रत्येक दिवसाच्या रंगाप्रमाणे घ्यायचा आहे. या माध्यमातून तिची सेवा करायची आहे. देवी भगवतीच तुमच्याकडे आली आहे, तिचंच प्रतिस्वरूप ती आहे. अशा पद्धतीने तिला मान सन्मान देणं, तिचं आदरातिथ्य करणं, या सगळ्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी सुद्धा तुम्ही फार मोठी सेवा केली असे मी म्हणेल. त्याचबरोबर मेष राशीचे व्यक्तींना आता सध्या क्रोधावरचं नियंत्रण सुटतंय, तर तुम्हाला काय करायचंय, या नवरात्री उत्सवामध्ये श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. रोज एकदा म्हणा किंवा रोज न जमल्यास ललित पंचमीच्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी केलं तरी सुद्धा चालेल. मात्र नवरात्री उत्सवामध्ये मेष राशीच्या जातकांनी हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनात येणारा संघर्ष, कटकटी किंवा तुमच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाहीयेत त्या माध्यमातून होणारा तणाव या सगळ्यातून तुम्ही बाहेर पडण्यासाठी नक्की ही उपासना करून पहा. वृषभ राशीच्या जातकांना या नवरात्री उत्सवामध्ये एक विशिष्ट उपासना करायची आहे, ती म्हणजे देवी भगवतीला पिवळ्या रंगाची वेणी अर्पण करायची आहे. 9 दिवस जमल्यास करा, नाही जमलं तर ललित पंचमीच्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी अर्पण केली तरी सुद्धा चालू शकेल. आणि त्याचबरोबर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचं पठण करा. त्याचबरोबर मिथुन राशीच्या जातकांना या संपूर्ण कालावधीमध्ये प्रथम गुरु तुम्हाला सुरू आहे. गुरुदेवतेचा वार प्रथम माळेला आलेला आहे, पहिल्या माळेला आलेला आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचं वस्त्र एखाद्या सवाष्ण स्त्रीला अर्पण करायचं आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुमची सेवा घडू शकते आणि तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होऊ शकतं. संपूर्ण नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला रीम श्रीम क्लीम या मंत्राचा जप करायचा आहे. तो तुम्ही 27 वेळा किंवा 108 वेळा करू शकता. त्याचबरोबर कर्क राशीकडे जाऊयात. कर्क राशीच्या जातकांनी या नवरात्री उत्सवामध्ये पाचव्या माळेला पांढऱ्या रंगाचा पदार्थ 5 सवाष्णाला किंवा एका सवाष्ण स्त्रीला अर्पण करायचं आहे. त्यामध्ये पेढे असू द्यात, साखर असू द्या, या प्रमाणात कुठलीही गोष्ट असू दे, पांढऱ्या रंगाचं वस्त्र हे तिला द्यायचं आहे. या माध्यमातून तुमची सेवा घडेल. आणि त्याचबरोबर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचं पठण करायचं आहे. किंवा तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. कर्क राशीच्या जातकांना सध्या स्थितीमध्ये थोडासा क्रोधावरचं नियंत्रण सुटत आहे, त्याचबरोबर आर्थिक अडचणी येत आहे, तर तुमच्यासाठी ही उपासना अगदी लाभदायक ठरेल आणि लक्ष्मीची प्राप्ती तुम्हाला होईल. त्याचबरोबर सिंह राशीच्या जातकांनी या नवरात्री उत्सवामध्ये भगव्या रंगाचं वस्त्र एखाद्या सवाष्ण स्त्रीला अर्पण करायचं आहे आणि त्या माध्यमातून सेवा करायची आहे. तुम्हाला उपासनेसाठी तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण किंवा रीम श्रीम क्लीम श्री तुळजा भवानी देवे नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. पुढील रास कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण उपासना करायची आहे. तुमच्यासाठी आवश्यक आहे, कारण शत्रुपीडा तुम्हाला थोडीशी सतावत आहे किंवा तुमच्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाही आहेत, तर त्यामुळे होणारा तणाव यातनं बाहेर पडण्यासाठी नक्कीच याचा उपयोग होऊ शकतो. हिरव्या रंगाचं वस्त्र तुम्हाला एखाद्या सवाष्ण स्त्रीला द्यायचे आहे, अर्पण करायचे आहे आणि त्या माध्यमातून तिची सेवा करायची आहे. महालक्ष्मीची सेवा तुम्हाला सगळ्यात महत्त्वपूर्ण ठरेल. रीम महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचं पठण 108 वेळा किंवा 27 वेळा किमान करायचं आहे, त्या माध्यमातून सेवा घडेल. तूळ राशीकडे वळूयात. तूळ राशीच्या जातकांना 12वा गुरु सुरू आहे, त्यामुळे आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणाव, पीडा या सगळ्या गोष्टी सतावत आहेत. आरोग्याच्या सुद्धा तक्रारी निर्माण होत आहेत. या नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला काय करायचंय, हरभऱ्याची डाळ आणि त्याचबरोबर गूळ यासोबतच पिवळ्या रंगाचं वस्त्र हे तुम्हाला एखाद्या सवाष्ण स्त्रीला द्यायचं आहे. त्या माध्यमातून ते देवी भगवतीपर्यंत पोहोचलं आहे अशा पद्धतीने त्याचा अर्थ होईल. या माध्यमातून तिची सेवा घडेल तिला अर्पण केल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण या नवरात्र उत्सवामध्ये अखंड तुमच्याकडनं व्हावं याची काळजी घ्यायची आहे. वृश्चिक राशीकडे जाऊयात. वृश्चिक राशीच्या जातकांना विनाकारण एखाद्या गोष्टीबद्दलचा जास्त विचार होतोय. कोणतंही काम करायचंय पण खूप विचार होतोय, त्याच्यातनं मनन चिंतन फार वाढलंय. या सगळ्या गोष्टीतनं बाहेर यायचंय, ताणातनं बाहेर यायचंय. याच्यासाठी काय करायचं, स्थानामध्ये गुरुदेव आहेत पण ते शुक्रदेवतेच्या राशीमधनं आहेत, त्यामुळे काम क्रोध या दोन्ही गोष्टी तुम्हाला जास्त वेगाने तुमच्यापर्यंत पोहोचतायत. आता या गोष्टींमधनं काय होतं की तुम्हाला एखाद्या गोष्टीचा खूप ताण येतो, कामाचा ताण येतो किंवा एखाद्या विचाराचा खूप ताण येतो आणि त्या माध्यमातून तुमची शरीर प्रकृतीही खराब होत चालली किंवा एखाद्या गोष्टीचा ताण आल्यामुळे तुम्हाला मायग्रेन सारखा त्रास होतोय, कोणाला दडपण येतंय, अशा काही संकटातनं तुम्हाला जावं लागतंय. तुमच्यासाठी खास उपासना ती म्हणजे या संपूर्ण नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला श्री शुक्ला महाशुक्ले निवासे श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचं पठण करायचं आहे आणि लाल रंगाचं वस्त्र एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी आमंत्रित करून तिला तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर यासोबतच तुम्ही एखादा सौभाग्य अलंकार सुद्धा तिला अर्पण करू शकता, जसेच की बांगड्या किंवा गळ्यातले एखादे मण्याची पोत या पद्धतीने काही असू शकेल. सौभाग्य अलंकारासह लाल रंगाचं वस्त्र अर्पण केल्याने सुद्धा तुम्हाला नक्कीच घरामधील अडचणी कमी झालेल्या दिसतील आणि तुमच्या रागावरचं नियंत्रण प्राप्त झालेलं दिसेल. याबरोबरच पुढील राशीकडे वळूयात, धनुरास. धनुराशीच्या जातकांना आता सध्या सहावा गुरु सुरू आहे. सहावा गुरु म्हणजे विनाकारण आमंत्रण देणं आहे एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या वादाला किंवा एखाद्या शत्रुपीडेला विनाकारणच आमंत्रण तुमच्याकडनं दिलं जात आहे. तुमचा स्वतःवरचा कॉन्फिडन्स कमी होत चाललाय किंवा तुम्हाला असं सतत जाणवतंय की मला नाही करायच्यात या गोष्टी पण माझ्याकडनं होत आहेत. तुम्ही नक्कीच यातनं जात असाल, मला कमेंट करून सांगा.
तर या बाबतीत तुम्हाला बाहेर पडायचंय. नवरात्र उत्सव यासाठी खूप चांगली सेवा करण्याचा एक चांगला कालावधी म्हणता येईल. यामध्ये काय करायचंय, तुमच्या हातनं एखादा पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण करा एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या कुमारिकेला द्या तरीही चालेल. कन्यापूजन करा, कन्याभोज तुम्ही करू शकता, त्या माध्यमातून सुद्धा सेवा करू शकता. याचबरोबर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचंय. ज्यांना आपली कुलदेवत माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, रीम कुलदेवताय नमः या मंत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. या माध्यमातून तुम्ही त्या देवीच्या पर्यंत पोहोचता, तुमची सेवा तुमच्या कुलदेवतेपर्यंत पोहोचते आणि जरी तुम्हाला प्रत्यक्षात ती माहिती नसली तरी सुद्धा तुम्हाला ती आशीर्वाद देते आणि तुमच्या कामातील अडथळे अडचणी कमी करते आणि तुम्हाला विनाकारण एखादं बालन तुमच्या अंगावर येतंय तर त्यामधनं तुम्ही सहज बाहेर पडू शकाल. याचबरोबर मकर राशीकडे जाऊयात. मकर रास साडेसातीतनं जात आहे. मकर राशीच्या जातकांना या नवरात्री उत्सवामध्ये निळ्या रंगाचं वस्त्र एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा कुमारिकेला अर्पण करायचं आहे, त्या माध्यमातून सेवा घडेल. याचबरोबर या नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला उपासना करायची आहे ती म्हणजे काली मातेची. तर तुम्हाला रीम कालिका देवे नमः या मंत्राचं पठण करा किंवा रीम चंडिका देवे नमः या मंत्राचं पठण करा. या माध्यमातून देवीची सेवा होईल आणि तुमच्या जीवनात येणारा जो संघर्ष आहे, जो काळ आहे, जो खराब काळ सुरू आहे यातून तुम्हाला बाहेर पडता येईल. सध्या स्थितीमध्ये साडेसातीमुळे मोठे कर्ज, आजारपण किंवा काही गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींमधनं सुद्धा तुम्हाला होणारा मानसिक तणाव या सगळ्यातनं तुम्ही जात आहात. तुमच्यासाठी ही खास उपासना आहे, नक्की करून पहा. तुमची नित्य उपासनेमध्ये मारुती स्तोत्र आहेच, पण या नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा ते उजळून घ्या, कारण नवरात्र उत्सव हा तुम्हाला तुमच्या दैवी उपासनेला उजळून घेण्यासाठीचा अगदी उत्तम कालावधी आहे. मग यामध्ये तुम्ही तुमची उपासना उजळून घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. तर तुम्ही या दरम्यान हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र वाचन चालूच ठेवा, त्याबरोबरच रीम चंडिका देवे नमः किंवा रीम कालिका देवे नमः या मंत्राचं पठण 108 वेळा रोज करा आणि निळ्या रंगाचं वस्त्र सवाष्ण स्त्रीला किंवा कुमारिकेला अर्पण करा. याचबरोबर पुढील राशीकडे जाऊयात, कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांना सांगू इच्छिते, साडेसाती सुरू आहे, तुम्हाला थोडासा तणाव जाणवतोय तर पारिजातकाचं फूल जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे देवीला. गोकर्णाचं फूल आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे देवीला. त्याचबरोबर निळ्या रंगाचं वस्त्र सुद्धा अर्पण करायचं आहे एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा कुमारिकेला, किंवा तुमच्या जवळ एखादं दैवी मंदिर असेल, देवी भगवतीचं जागृत मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊन तुम्ही तिची खणानारळाने ओटी भरू शकता, त्यामध्ये निळ्या रंगाचं वस्त्र असावं. या पद्धतीने तुम्ही उपासनेमध्ये राहू शकता. तुमच्यासाठी उपासनेसाठी जप जो आहे तो म्हणजे रीम श्रीम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचं पठण 108 वेळा करायचं आहे. पुढील रास मीन रास. मीन राशीच्या जातकांना सध्या साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. साडेसाती त्रास देत आहे, नवीन काही संकट उभे करत आहेत, नवीन आव्हानं तुम्हाला येत आहेत. तुमच्यासाठी या नवरात्र उत्सवामध्ये एक सेवा करा, ती म्हणजे या संपूर्ण नवरात्र उत्सवामध्ये तुमच्याकडनं पिवळ्या रंगाचं वस्त्र, पिवळ्या रंगाचा हार, वेणी देवीला अर्पण करा. त्याचबरोबर एखाद्या सवाष्ण स्त्रीला पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण करा, त्या माध्यमातून पण सेवा घडेल. याबरोबरच तुम्हाला या नवरात्र उत्सवामध्ये रीम चामुंडा देवे नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. 108 वेळा करा किंवा श्रीसूक्ताचं पठण रोज एकदा केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर अशा पद्धतीने मेष ते मीन राशीच्या जातकांनी नवरात्र उत्सवामध्ये सेवेत राहायचं आहे. देवी भगवतीचा आशीर्वाद, कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. ज्या तुम्हाला अडचणी येत आहेत त्या अडचणींवरती मात कशी करायची याबद्दलचं मार्गदर्शन मी या माध्यमातून केलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.